नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर श्रावण महिन्याची कालपासून सुरुवात झालेली आहे आणि सर्वत्र रिमझिम धोधो छान पाऊस पडतो आहे आणि अशा पावसाच्या वातावरणात काहीतरी चटकमटक खावंसं वाटतं. हिरव्या पालेभाज्या नको वाटता, वरण वगैरे पण नको वाटतं, पण काहीतरी झणझणीत खावंसं वाटतं. आणि आमच्या घरातही तोच तोच प्रकार झाला आणि घरातल्यांनी सांगितलं काहीतरी झणझणीत अशी भाजी कर, तोंडाला एकदम चवील अशी, कारण कसं वातावरण असं जरा पावसाचं पावसाचं आहे बाहेर. तर मला घरातल्यांनी सांगितलं, तर त्यानुसार मी आज छान अगदी घरातल्याच साहित्यात, काही बाजारातून आणावं लागत नाही, काही नाही, आपल्या घरात एनी टाईम अवेलेबल असतं अशी मी भाजी करते. तर मी बनवते तुम्हाला आमच्या घरातल्यांना कांदा बटाट्याची भाजी. तर तुम्हाला दाखवते मी, एकदम सोपीत सोपी भाजी आहे आणि खूप छान आणि खूप चवदार लागते. गरम गरम भाजी आणि गरम गरम पोळी जर तुम्ही खाल्ली तर वाह क्या बात आहे. ते चला कांदा बटाट्याच्या भाजीची रेसिपी बघायला. आणि हो, तुम्ही विचार पण करत असाल की श्रावण लागला आहे आणि शुभांगी कांदा बटाट्याची भाजी कशी काय बनवते, त्यांनी चातुर्मास वगैरे नाही धरलेला का? तर हो, मी प्रामाणिकपणे सांगते की आमच्या घरात चातुर्मास काही धरत नाही. चातुर्मास म्हणजे आषाढी एकादशीपासून तर वांगेसाठीपर्यंत चातुर्मास धरायचा असतो आणि ह्या चार महिन्यामध्ये कांदे आणि वांगे बंद असतं खाणं, याला चातुर्मास म्हणतात. आणि नॉनव्हेज वगैरे खात नाही आम्ही, पण चातुर्मास नाही धरत. कांदे वांगे आमच्या घरात चालतात. फक्त ज्यावेळेस मी उपास धरले होते त्यावेळेस मी धरला होता चातुर्मास, पण आता सध्या तरी नाही धरत आहे, कारण आत्ताच मी वारीवरून आलेली, तुम्हाला माहितीच आहे, थकलेली खूप. आणि कांदा बंद म्हटलं का बरेच पदार्थ आपल्या जेवणातनं ड्रॉप होतात, तर एवढी माझी कॅपॅसिटी खरंच नाही तुम्हाला सांगते मी. तर मग चातुर्मास नाही पकडलेला आम्ही, फक्त आम्ही नॉनव्हेज वगैरे हे आता म्हणजे आता कसं श्रावण, नंतर गणपती बाप्पा, नंतर लगेच पितृपक्ष, नंतर नवरात्र, म्हणजे नवरात्र होईपर्यंत जवळजवळ आमच्या घरात आता नॉनव्हेज नाही होणार. तर आता अशाच भाज्या असणार आहे आणि तुम्हाला पण वेगवेगळ्या रेसिपीज बघायला मिळणार आहे. त्यात साधी सोपी मी कांदा बटाट्याची भाजी करते. तर चला बघायला कांदा बटाट्याची भाजीची रेसिपी. चला, कांदा बटाट्याची भाजी करण्यासाठी मी ना हे बघा इथे हे चार कांदे आणि एक बटाटा घेतला आहे. आता मी हे चिरून घेते व्यवस्थित. तर इथे मी कांदा छान बारीक कट करून घेतला आहे, हे बघा कांदा आणि हा बटाटा. तर ह्या मशीनच्या साहाय्याने मी कांदा कट केला, त्याच्यामुळे मी डायरेक्ट ह्या गमिल्यात काढला आहे. दाखवते तुम्हाला कशी भाजी करते मी. ते गॅसवर कढई तापत ठेवली आहे आणि ह्या कढईमध्ये मी हा तां कांदा टाकते. आता मी हा कांदा ना छान परतू देते, थोडं परतू देते, यातलं कडू पाणी परतून देते आणि नंतर मी याच्यामध्ये तेल टाकते. म्हणजे ना काय होतं, पटकन कांदा लाल होतो. लगेच तेल टाकलं ना कांदा लाल पण होत नाही, कारण त्यात कडू पाणी असतं ना, त्यामुळे ते कडू पाणी जाऊ द्यायचं आणि मग तेल टाकायचं. तर मी कांदा थोडा परतू देते.
कांद्यातलं कडू पाणी बऱ्यापैकी जळालेलं आहे. एक पाच मिनिट परतल्यानंतर आता मी याच्यामध्ये तेल टाकते. आणि इकडे मी हे बघा दोन ग्लास पाणी तापत ठेवलं आहे भाजी करण्यासाठी. म्हणजे गरम पाणी टाकलं का भाजीला छान चव येते, त्याच्यामुळे मी पाणी तापवून घेते. त्याच्यामध्ये मी हे बघा एक चम्मच तेल टाकते भाजीचा चमचा हा. आता कसं पटकन लाल होईल बघा, तेल टाकलं का पटकन कांदा लाल होतो, पण अगोदर ना कडू पाणी जाऊ द्यायचं. आणि कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला आहे, तो चांगला पूर्ण गुलाबी होईपर्यंत मी परतते ह्या कांद्याला. आणि हे पाणी बऱ्यापैकी तापलं आहे, गॅस बंद करते मी आता. पूर्ण नाही तापवायचं, थोडंसं कोमट वगैरे थोडं गरम झालं तरी चालतं. हा गॅस बंद करते. आणि इकडे कांद्याचा कलर बराच चेंज झाला आहे. तर आता याच्यामध्ये मी हे चिरलेले बटाटे टाकते. हे बघा, मी बटाट्याची साल नाही काढत, कारण काय होतं बटाट्याची साल काढलं का त्याची प्रॉपर चव असते ना, ती चव लागत नाही. सालीसकट आपण बटाटा टाकल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. तुम्ही करून बघा एकदा नक्की. तर मी साल नाही काढत कोणत्याच भाजीला, मी बटाट्याची साल काढून घेत नाही. त्याच्यामध्ये मी बटाटे टाकते आणि बटाटे पण छान परतवून घेते. बटाटे परतवून घेतले का बटाटे पटकन शिजून जातात, कारण कसं कांदा बारीक असतो आणि बटाटा मोठा असतो, त्याच्यामुळे बटाटा शिजायला वेळ लागतो. पण जर असं तुम्ही या पद्धतीने बटाटा परतून घेतला की बटाटा पण लवकर शिजतो. साधारणतः दोन एक मिनिट बटाटे परतून घेतले. आता मी परत त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकते. हे बघा, परत एक पळी तेल टाकलं मी याच्यामध्ये. कांद्याचा कलर बघा किती छान गुलाबी गुलाबी झाला आहे. आणि हे बघा कांद्याचा कलर छान आता एकदम छान गुलाबी गुलाबी थोडासा चॉकलेटी झाला आहे. आता मी हे हे बघा असं एक साईडला करते. आणि आता परत याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकते.
एक चमचा तेल मी परत टाकलं याच्यामध्ये आणि ह्या तेलामध्ये मी टाकते जिरे. बघा थोडेसे जिरे टाकले. नंतर टाकली याच्यामध्ये मी हळद, नंतर टाकली धना पावडर आणि नंतर टाकते मी याच्यामध्ये लाल तिखट. तर माझा लाल तिखटचा कलर बघा किती छान आहे. याची पण रेसिपी तुम्हाला दाखवलेली मी. तर लाल तिखट टाकते मी एक चम्मच आणि परत अर्धा चम्मच टाकते, कारण ही भाजी ना थोडी अशी सणसणीत छान लागते खायला. ते बघा ही ह्या तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आणि नंतर हा कांदा बटाटा याच्यामध्ये छान असा परतवून घ्यायचा. सर्व मिळून मी या भाजीला तीन पळे तेल टाकलं आणि पहिलं तेल टाकलं ते तुम्हाला थोडं सावळं दिसलं असेल, कारण मी आखाडा म्हणजे स्वयंपाक केला ना, तळलेलं तेल होतं भज्यांचं, ते मी वापरून घेतलं. ते वाया जाण्यापेक्षा असं या भाजीला वापरता येतं. हे बघा बघा किती छान याचं टेक्स्चर दिसते. आणि नंतर मी याच्यामध्ये टाकते मीठ. तर चवीप्रमाणे मी त्याच्यात टाकायचं. हे बघा हे अर्धा चमचा मीठ आहे आणि परत थोडंसं घेतलं. तर अशा प्रकारे मस्तपैकी झणझणीत कांदा बटाट्याची भाजी केली. सोबत गरम गरम पोळ्या होत्या, लोणचं होतं, पापड होतं आणि खूप छान मस्त जेवणं झाले. तेजसने जेवण पण केलं आणि टिफिनला पण तीच भाजी नेली. त्याला आवडते कांदा बटाट्याची भाजी टिफिनसाठी. तर मस्त होती एकदम. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye. व्यवस्थित हलवून घ्यायचं. मीठ अगोदरच टाकलं का सगळं छान मिक्स होतं कांदा बटाट्याला आणि भाजीची चव छान लागते. आणि नंतर मी याच्यामध्ये टाकते गरम केलेलं पाणी. दोन ग्लास पाणी गरम केलं होतं, दीड ग्लास पाणी टाकलं आहे मी याच्यामध्ये. आणि आता भाजी मी छान शिजवून देते. आणि बघा कांदा बटाट्याची भाजी छान शिजली आणि बघा किती छान मस्त तेलाची तवंग आलेली आणि इकडे तयार झाल्या मस्त गरमागरम पोळ्या. पोळ्या करते अजून मी. तर हे गरमागरम पोळीसोबत कांदा बटाट्याची भाजी खूप छान लागते, भाताबरोबर छान लागते. आता याच्यात मी सगळ्यात शेवटी टाकते कोथिंबीर. कांदा बटाट्याची भाजी छान शिजली आहे. गॅस बंद केला, कढई खाली घेतली मी. आणि बघा ही जी कोथिंबीर चिरून टाकते मी याच्यामध्ये डायरेक्ट. कोथिंबीर नंतर घातली का छान दिसते हिरवी हिरवी आणि चव पण छान लागते.
आणि हे बघा किती छान दिसते ही भाजी आणि खूप चवदार लागते ही भाजी, एकदम मस्त लागते खायला. तुम्हाला जरी अशी तिखट दिसत असली तरी तिखट लागत नाही काही नाही, कारण कांद्यामध्ये थोडा गोडवा असतो ना, त्याच्यामुळे छान चव लागते. आमच्या गिरिजाला तर ही भाजी खूप आवडते. ज्या दिवशी ही भाजी केली का त्या दिवशी गिरिजाचं खायचं काही टेन्शन नसतं, कारण गिरिजा मस्त याच्यामध्ये चुरून पोळी खाते. तर नक्की ट्राय करून बघा कांदा बटाट्याची भाजी.